नमस्कार, मी जयश्री तोरडमल. आज आपला विषय आहे की सर्वांना माहिती आहे, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे की फक्त तू चांगले कर्म कर, तू फळाची चिंता अजिबात करू नको. हे सतत सर्वांच्या कानावर पडत असतं, सर्व ऐकतात, सर्व वाचतात, तरी माणसांकडनं चुका हा घडतातच आणि वाईट कर्म हे होतातच. आता भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णाने काय सांगितलेलं आहे की तुम्ही माझे अंश आहात, श्रीकृष्णाचे आपण अंश आहेत. हा जो आत्मा जो आपल्यामध्ये आहे हा सर्व श्रीकृष्णाने सृष्टीवर सोडलेला आहे. की श्रीकृष्णाने सांगितलेले आहे की सूक्ष्मात सूक्ष्म म्हणजे मुंगीमध्येही केसांहूनही जास्त बारीक, म्हणजे मुंगीमध्येही माझाच आत्मा आहे, हत्तीमध्येही माझाच आत्मा आहे आणि मानवामध्येही माझाच आत्मा आहे. म्हणजे सृष्टीवर जेवढे बी सजीव आहेत त्या सजीवमध्ये सगळं माझा आत्मा आहे, मी सर्वांच्या मध्ये आहे, असं श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. फरक फक्त कोणता आहे? फरक फक्त हाच आहे की बुद्धी आहे जी आपली ती कमी जास्त दिलेली आहे. बुद्धीचा वापर करायला सर्वांना बुद्धी कमी जास्त दिलेली आहे. आत्मा सर्वांचा हा एकच आहे, तो आहे श्रीकृष्णाने आपल्याला दिलेला, म्हणजे आपण श्रीकृष्णाचे अंश आहे, बरोबर. मग आता बुद्धीचा वापर माणसात देवाने श्रीकृष्णाने सर्वात जास्त बुद्धी म्हणजे मानवाला दिलेली आहे. तरी सुद्धा मानवाकडनं चुका ह्या घडतातच, कारण का माणूस हा चुकीचा पुतळा आहे. माणसांकडनं चूक ही घडतेच. आता सुरुवातीला जन्म ज्या वेळेस आपण हे समजून घ्या, सुरुवातीला जन्म ज्या वेळेस आपण घेत असतो मानवाचा, बघा तर सगळ्यात जास्त बुद्धी मानवाला दिलेली आहे देवाने. दुःख काय येतं माणसाला ते सांगते मी, की सर्वात जास्त बुद्धी जी आहे ना देवाने माणसाला दिलेली आहे. ज्या वेळेस माणस सगळ्यांचे सगळे जन्म घेतो त्यावेळेस आहे ना देवापाशी आत्मा हा मानत असतो की मला मानवाच्या जन्मामध्ये आता टाक, मी सगळं तुझं जे कार्य सांगत, तुझे मला कार्य देतोस देवा, ते कार्य मी खाली जाऊन पूर्ण करतो, तू आता हा जन्म मला मानवाचा दे. देवता असतो म्हणतो ठीक आहे म्हणतो, म्हणजे असे लिहिलेलं आहे भगवद्गीतेमध्ये. आणि मग ते आपल्याला ते मानवाच्या जन्मामध्ये देव आपल्याला टाकतो. मानवाच्या जन्मामध्ये देव आपल्याला ज्यावेळेस टाकतो, ज्यावेळेस आपण लहानपण असतो त्यावेळेस आपल्याला आपण बाहेर आलो की आपल्या लक्षात राहत नाही की आपण कशासाठी आलेलो आहे. आपली बुद्धी भ्रष्ट होते पूर्ण. म्हणजे आपण आपलं कर्म चांगलं किंवा वाईट करण्यासाठी आपण पुढं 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 धाव घेत जातो. जसं जसे मोठं होत जातं तसं तो आपली बुद्धी वाढत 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 जाते आणि आपण ते तसे कर्म करत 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 पुढं जातो. चांगले किंवा वाईट हे आपल्याला त्यावेळेस समजत नाही. मग आपल्याला देव म्हणतो की तू माझं कार्य, ज्या वेळेस आपण देवाचं कार्य विसरतो करायचं, त्यावेळेस जर तुम्ही जर सत्याच्या मार्गावर जर चाललात तर देव तुम्हाला शिक्षा देणार नाही. तुम्ही जर देवाच्या विरुद्ध म्हणजे निसर्गाच्या जर विरोधात जर तुम्हाला चाललात तर देव हा तुम्हाला शिक्षा देणार. त्यालाच म्हणतात वाईट कर्म. मग तुम्ही असं वाईट कर्माकडे जर चाललात तर देव तुम्हाला काहीतरी अडीअडचणी देत राहतो. तुम्हाला दुःख देतो, जास्तीत जास्त दुःख देतो. दुःख का देतो तुम्हाला? की तुमच्या लक्षात आलं पाहिजे की तुम्ही मानवाचा जन्म जो मागून घेतलेला आहे तो कशासाठी घेतलेला आहे. काहीतरी कार्य तुमच्या हाताने करून घ्यायचं आहे देवाला, किंवा मागच्या जन्मीचं जे काही तुमचं कार्य राहिलेलं आहे ते तुम्हाला या जन्मामध्ये पूर्ण करायचं असतं. त्यामुळं तुम्ही या जन्म घेतलेला असतो. ते तुमच्या लक्षामध्ये नसतो. तुम्ही आता सध्या चांगल्या किंवा वाईट कर्मांमध्ये इतकं गुंतलेलं असतं की मागचं तुमच्या काही म्हणजे लक्षामध्ये नसतं. आणि ते लक्षामध्ये आणून देण्यासाठी तुम्हाला देव जे आहे ते वाईट कर्मांच्या पाठीमागं तुम्ही गेलेले असते, त्यामुळं तुम्हाला देव शिक्षा देतो, म्हणजे दुःख देतो तुम्हाला देव. तुम्हाला दुःख दिलं की तुम्हाला बरोबर देव आठवतो आणि तुम्ही चांगल्या कर्मांच्या पाठीमागं लागतो आणि तुम्हाला तुम्हाला जे काही कार्य दिलेलं आहे देवाने ते तुमच्या आपोआप लक्षामध्ये येत जातं आणि ते कार्य तुम्ही पूर्ण करताय आणि तिथनं पुढं मग देव ते कार्य करण्यासाठी तुमचं उद्धार करतो, म्हणजे तुमचं चांगलं होतं. तुमच्या लक्षात आलं असेल, थोडंसं निवांत हा व्हिडिओ ऐकला म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मी फक्त पूर्ण माझं जे काय आहे ते बोलायचं ते बोलते, तुम्ही निवांत थोडंसं ऐका म्हणजे तुमच्या लक्षामध्ये हा पूर्ण व्हिडिओ बसत. मग तुमचे कर्म चांगले होतात आणि तुमचं सगळं हळूहळू चांगलं होत जातं. हे सगळं कोण करतं हे बघा, सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी हा देव करत असतो.
त्यामुळं माझं कसं म्हणणं आहे की तुम्ही सुखात पण देवाला विसरू नका आणि दुःखात पण विसरू नका देवाला तुम्ही. काय तुम्हाला सुख जरी आलं तरी तुम्ही आहे ना देवाचे नामस्मरण वगैरे करत जावा आणि दुःख जरी आलं तरी नामस्मरण वगैरे तुम्ही करत जावा. दुःख असलं तर देवाचं नामस्मरण, सत्संग वगैरे ऐकलं तर तुम्ही सहज त्याच्यातनं बाहेर लवकर पडाल. आणि सुखामध्ये जरी तुम्ही केलं हे तरी क्वचित तुम्हाला कधी दुःख आलं तर तुम्ही दुःखातनं कधी बाहेर पडता हे तुम्हाला समजणारही नाही. त्यामुळं तुम्हाला देव दुःख देत असतो. जीव हा सर्वांचा एकच आहे, फक्त बुद्धी तो मानवाला जास्त दिलेली आहे. आपल्याला बुद्धी देवाने जास्त दिलेली आहे, त्या बुद्धीचा आपण योग्य त्या ठिकाणीच वापर करायचा. आपण ती बुद्धी चांगल्या कर्मांकडेच घालवायची, आपण वाईट कर्माकडे बुद्धी घ्यायची नाही, त्याचा वाईट परिणाम होतो. त्यामुळे आपल्याला देवाने जास्त बुद्धी दिलेली आहे ना, मग त्या जास्त बुद्धीचा आपण जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा. ओके, ठीक आहे. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मीनारायण लिहित जा. हां, नमस्कार.